नमस्कार. यशपाल रागिणीशी डबल गेम खेळत असतो, कारण यशपालने एक अननोन नंबरवरती फोन केलेला असतो. यशपाल त्याच्याशी बोलत असताना तो म्हणत असतो, साहेब तुम्ही सांगताय तसंच त्या बाईला नाचवतोय मी, खरं तर माझ्याच तालावरती नाचतीये ती. त्यावेळेला मात्र तिकडून आवाज येत असतो, अगदी बरोबर करतोयस तू, तिला असंच नाचव, असंच नाचव, ती अशीच नाचली पाहिजे, जेणेकरून लवकरात लवकर तिला तिच्या चुकीची जाणीव व्हायला पाहिजे. तेव्हा लगेच यशपाल बोलतो, नाही साहेब, त्या बाईला तिच्या चुकीची जाणीव कधीच होणार नाही, ती बाई कधीच स्वतःला सुधारू शकत नाही, त्या बाईची लायकी काय मला चांगलंच कळून चुकलंय. एक गोष्ट लक्षात ठेवा, काही झालं तरी सुद्धा ती बाई काय लायकीची आहे ते मला समजलंय, त्यामुळे मीच तुम्हाला स्वतः सांगतोय, प्लीज तुम्ही आता या घरात या. तेवढ्यात आपल्याला तो चेहरा दाखवण्यात येतो आणि तो चेहरा दुसरा तिसरा कोणाचाही नसून अभिजितचा असतो. अभिजित तिकडून बोलतो, नाही त्या घरात मी आता तरी येऊ शकत नाही, पण वेळ मिळाला तर मात्र मी नक्की येणार. अजून सुद्धा ती वेळ आली नाही आणि ती वेळ एकदा जर का आली ना तर त्या घरात आल्यावरती त्या रागिणी पटवर्धनला दिवसा तारे दाखवणारच मी. तुम्ही काळजीच करू नका, मी काय काय करतो ना ते बघा. तेव्हा मात्र खूपच यशपाल खुश होतो आणि बोलतो, साहेब मी तर तुमची वाट बघतोय, तुम्ही कधी येताय आणि कु-, कधी तुम्ही त्या बाईला धडा शिकवताय. खरं सांगायचं तर ती बाई आई म्हणण्याच्या लायकीची सुद्धा नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी यशपाल बोलतो, हो मला ते माहितीच आहे आणि खरं सांगू का, लवकरात लवकर त्या बाईला अद्दल घडवायची आहे, काही झालं तरी त्या बाईला आपण अद्दल घडवायची. तेव्हा अभिजित बोलतो, घाई करू नकोस, तिला अद्दल कशी घडवायची हे मला चांगलंच माहिती आहे आणि मी तिला तसा धडा शिकवणारच आहे, उद्याच त्या घरात मी एंट्री करतो. तेव्हा लगेच मोठ्यानी यशपाल बोलतो, अरे वा, एक नंबर, तुम्ही जर का या घरात येणार असाल तर खरंच सगळं काही व्यवस्थितच होईल. तेव्हा लगेच यशपाल म्हणतो, साहेब उद्या तुम्ही याच, उद्या तुम्ही आल्यानंतर सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित होतील आणि कोणत्याच गोष्टींची आता काळजी करायची गरज नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी अभिजित बोलतो, हो उद्या मी येणारच, उद्या एकदा मी आलो की सगळ्या गोष्टी व्यवस्थितच होणार, मला माहिती आहे ना. तेव्हा यशपाल बोलतो, खरंच साहेब तुम्हाला असं वाटतं की तुम्ही उद्या आल्यानंतर सगळ्यांना आनंद होईल? तेव्हा लगेच मोठ्यानी अभिजित बोलतो, आनंद कोणाला होईल आणि कोणाला नाही हे मी सांगू शकत नाही, पण आनंद होणार मात्र नक्की, कारण मला पूर्णपणे खात्री आहे. जरी बाकी कोणाला आनंद झाला नाही तरी पौर्णिमा, भूमी, आकाश यांना सगळ्यांना आनंद होणार, कारण त्यांनी कधी माझं वाईट चिंतलंच नाही. उलट जर का त्यांचं वाईट मीच चिंतलंय. तेव्हा मात्र मोठ्यानी यशपाल म्हणतो, साहेब खरंच तुमची ती भावंड मात्र खूपच लकी आहेत. त्यावेळेला लगेच अभिजित बोलतो, अजिबात नाही, लकी तर मी आहे की आकाश सारखा भाऊ मला मिळालाय. तेव्हा लगेच मोठ्यानी यशपाल बोलतो, साहेब तुम्ही या तर. आणि यशपालने फोन ठेवलेला असतो. इकडे सकाळी सकाळी सगळेजण बसलेले असतात. त्यावेळेला तिथे मोठ्यानी अभिजितचा आवाज येतो, आई आत येऊ का? तेव्हा मात्र रागिणी हादरते. त्यावेळेला आजी बोलते, रागिणी हा तर आपल्या अभिजितचा आवाज आहे. तेव्हा मात्र रागिणी बोलते, हो ना, हा आपल्या अभिजितचा आवाज आहे. खरं सांगायचं तर आपला अभिजितच आला असंच मला वाटतंय. पण आई, आपला अभिजित कसा येईल? आपला अभिजित तर येऊच शकत नाही ना, आपली किती इच्छा असली तरी सुद्धा. तेव्हा लगेच मोठ्यानी भूमी बोलते, काय येणार नाही? खरं तर मला असं वाटतं की अभिजित भाऊजी स्वतः आलेत, पण ते कुठे आहेत तेच मला कळत नाही. तेवढ्यात मात्र यशपाल म्हणतो, अहो दारात कोण उभा आहे बघा तरी, मला तरी असंच वाटतंय की दारामध्ये अभिजित रावच उभे आहेत. तेव्हा रागिणी आणि सगळेजण दाराकडे बघतात. तेव्हा मात्र रागिणी अभिजितला बघून खूपच नाराज होते. तिचे तर धाबेच दणाणतात. त्यावेळेला पौर्णिमा धावत धावत जाऊन अभिजितला मिठी मारते आणि अभिजितला बोलते, अभिजित अरे कुठे होतास तू? अभिजित अरे किती वाट बघत होते मी तुझी, बरं झालं अभिजित तू आलास. त्यावेळेला अभिजित बोलतो, एक एक मिनिट पौर्णिमा, शांत हो, मला कळतंय तुला आनंद झालाय, पण तू जरा शांत होशील का? तेव्हा लगेच पौर्णिमा बोलते, अभिजित असं का वागतोयस तू माझ्याशी? अभिजित प्लीज मला समजून घे ना. तेव्हा लगेच अभिजित बोलतो, समजून आणि तुला? अगं पण का तुला समजून मी का घ्यायचं आहे? तेव्हा लगेच पौर्णिमा बोलते, अभिजित अरे असं का वागतोयस तू? असं वागून तुला काय मिळतंय? तेव्हा अभिजित बोलतो, काहीच नाही, मला असं वागून काहीच मिळत नाही, पण प्लीज शांत हो तू. तेव्हा मात्र मोठ्यानी भूमी बोलते, अभिजित तुम्ही जर का जिवंत होतात तर तुम्ही होतात कुठे?
अभिजीत इतके दिवस तुम्ही कुठे होतात सांगा मला. तेव्हा अभिजीत बोलतो, कुठे नाही, खरं सांगायचं तर माझं एक खूप महत्वाचं काम होतं, त्यासाठी मी लांब गेलो होतो, बरोबर ना आई? आणि खरं सांगायचं तर ते काम करण्यासाठी माझ्या आईनेच मला पाठवलं होतं. हे ऐकून मात्र भूमी अभिजीतला बोलते, अभिजीत कुठेतरी काहीतरी पाणी मुरतंय हे मला समजतंय, प्लीज तुम्ही सांगा तुम्ही कुठे होतात, तुम्ही जर का मला सांगितलं तर मला बरं वाटेल. तेव्हा मात्र अभिजीत तिच्याकडे बघतच बसतो. त्यावेळेला रागिणीला अभिजीत बोलतो, आई तू सांगतेस की मी सांगू? नाही, तूच ठरव आता काय करायचं ते, कारण सत्य जर का तुझ्या तोंडातून आलं तर बरं होईल. त्यावेळेला लगेच अभिजीतला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला रागिणी अभिजीत जवळ येते आणि अभिजीतला बोलते, अभिजीत अभिजीत अरे कुठे होतास तू? बाळा तू जर का जिवंत होतास तर मरणाचं नाटक का केलंस? बाळा असं का वागतोस तू? त्यावेळेला लगेच अभिजीत बोलतोय, गप्प बस ग, ही नाटकं आहेत ना ती तुझ्याजवळ ठेव, माझ्या समोर ही नाटकं करायची नाहीत. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, या नाटकांचा काही प्रभाव माझ्यावरती होणार नाही. तू आत्ताच्या आता माझ्या डोळ्यासमोरून चालती हो, मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. तेव्हा मात्र अभिजीत चांगला चिडलेला असतो. अभिजीतला काय करावं तेच कळत नाही. अभिजीत मोठ्याने बोलतो, आधी तू तर मला स्वतःच्या पदराने मारलंस, म्हणजे स्वतःच्याच पदराने तू माझा गळा आवळलास. तेव्हा सगळेजण रागिणीकडे बघत बसतात. त्यावेळेला रागिणीला राजाराम काका बोलतात, रागिणी अभिजीत काय बोलतोय ते सांग. त्यावेळेला अभिजीत बोलतोय, अहो काय तुम्ही त्याच्या बोलण्याकडे लक्ष देताय, अहो तो काहीही बोलतोय, अहो तो आताच आताच आपल्यासमोर आलाय. अभिजीत तू शांत हो बाळा, आपण बोलूया. त्यावेळेला अभिजीत बोलतो, अजिबात नाही हा, मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही, तू असा विचारच करू नकोस. एकच गोष्ट तू लक्षात ठेव, ती म्हणजे काहीही झालं तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाही. तेव्हा मात्र अभिजीत मोठ्याने बोलतो, आता बस झालं, आता तर मला तुझं काहीच ऐकायचं नाही. आता जर का तोंडातून एक जरी शब्द काढलास ना तर बघ, खरं तर याच बाईने माझा जीव घेतला आणि याच बाईला धडा शिकवण्यासाठी मी एवढं सगळं काही केलं, पण ही बाई मात्र सुधारण्यातली नाहीच. हिनं ठरवलेलंच आहे मला मला मारण्याचा प्रयत्न करायचा आणि तसंच अगदी तिने केलं. पण एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरी सुद्धा मी हिला माफ करणार नाही म्हणजे नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर रागिणीला अभिजीत आणि महाजन कुटुंब कायमचं जेलमध्ये पाठवेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.